आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण वृत्तांतचा इम्पॅक्ट, प्रभाग क्रमांक 1 व 2 मधील तातडीने केले दुरुस्त. सटाणा नगर परिषदेने ज्यावेळेस प्रभाग क्रमांक 1, 2, 3 नववसाहतीमध्ये जे काही रस्ते होते, त्या रस्त्यांवर आता सध्या जो पावसाचा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि त्या पाऊस पडल्यामुळे रस्त्यांची अत्यंत दुरावस्था होती. गुडघ्या एवढं पाणी त्या ठिकाणी होतं. नागरिकांना, लहान मुलांना, वयोवृद्ध लोकांना जाणे मुश्किल झाले होते. अनेक छोटे मोठे अपघात त्या ठिकाणी झाले होते. हे सचित्र वृत्त बागलाण वृत्तांत न्यूजने दिल्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले. रस्त्याचे काम युद्धपातळीवर सुरू केले. यावेळी किशोर कदम यांनी आंदोलनाची भूमिका घेऊन त्या ठिकाणी सटाणा नगर परिषदेला मी निवेदन दिले आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर तुम्ही जर कार्यवाही केली नाही तर त्या ठिकाणी मी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. सटाणा नगर परिषद याची दखल घेतली तर दखल घेऊन तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी व्यवस्था केली. रस्त्याच्या आजूबाजूला गट्टू टाकून फुटपाथ तयार करण्यात येत आहे. पाणी जाण्यासाठी चेंबर तयार करून त्या ठिकाणी पाणी जाण्याची व्यवस्था करत आहेत. परंतु ही जी व्यवस्था आहे ती तात्पुरत्या स्वरूपातील आहे, ही लाँग लाईफ नाही. म्हणून या ठिकाणी भुयारी गटारी होणेच महत्त्वाचे आहे. यापुढेही भुयारी गटारी रस्ते एकाच वेळी झाल्याशिवाय नववसाहतीतील प्रश्न सुटणार नाहीत आणि म्हणून किशोर कदम यांचा जो लढा आहे तो रस्ते आणि भुयारी गटारी एकाच वेळी केल्या जावेत किंवा भुयारी गटारी करून नंतर रस्ते करावेत अशी मागणी आहे. यापुढेही भुयारी गटारीसाठी मोठा लढा यासाठी राहील. तसेच घरपट्टी जी करवाढ आहे ती अमाप प्रमाणात न त्या मानाने सुविधा नाही, त्यासाठी सुद्धा हा लढा चालूच राहील असा इशारा किशोर कदम यांनी नगरपरिषद प्रशासनाला दिलाय. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.